मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन हजार एकोणीसला ज्या टायमाला कोरोनानं भयानक उग्र रूप धारण केलं होतं, त्या भयानक कोरोनामध्ये अक्षरशः बऱ्याचशा लोकांचे जीव गेले आणि अशा परिस्थितीत कोरोनामध्ये मृत्युमुखी पडलेल्या या कुटुंबाला पन्नास हजार रुपये तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी जाहीर केलं होतं. परंतु या बाबतीत अक्षरशः माझ्याकडं पुरावे आहेत. मी जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं आपल्या सोलापूरचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आदरणीय कुमार आशीर्वाद साहेबांना भेटून मी एक आठ ते दहा महिन्यापूर्वी निवेदन दिलं होतं. त्यांनी त्याच्यावरती तातडीनं बैठक लावली आणि त्या बैठकीमधून असा रिपोर्ट आला की पाचशे वीस हे कोरोनात मृत्यू झालेले कुटुंब त्या पन्नास हजार रुपये त्यांच्या हक्काचे मिळाल्यापासून ते वंचित आहेत. आणि या बाबतीत मी सतत पाठपुरावा करतोय. परंतु माननीय कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी साहेबांनी तहसीलदार साहेबांना आणि आरोग्य अधिकाऱ्यांना कळवलेलं आहे की तातडीनं ज्या त्या लोकांचे पैसे खात्यावर जमा करण्याच्या दृष्टीनं नियोजन ठेवा. आणि माझ्याकडे शासनाच्या अधिकाऱ्यांनी दिलेला पाचशे वीस लोकांचा पुरावा आहे, लेखी पत्र आहे माझ्याकडे. त्यामुळं त्याच बिचाऱ्या उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबाला पन्नास हजाराचा कुठंतरी आधार होईल. ह्या जिल्ह्यातल्या कुठल्याच नेत्यांच्या, पक्षाच्या आमदारांची जबाबदारी आहे, कुणाच्या ध्यानात नाही. ही जनहित शेतकरी संघटना सातत्यानं डोळ्यात तेल घालून काम करते, त्याचा आम्ही आज बी पाठपुरावा करतोय. तरी स्वतः कुमार आशीर्वाद साहेबांनी यात लक्ष घालून तातडीनं ते कोरोनाबाधित राहिलेले अरुण कुलकर्णी म्हणून आहेत, त्यांचं मृत्यू झालेल्या कुटुंबाला पन्नास हजार रुपये मिळाले असं पत्र मला शासनाचं आलेलं आहे, माझ्याकडे पुरावा आहे. परंतु एखाद्याच पैसे राहिलेले नाहीत, त्यांचं मिळालं त्याबद्दल मी संबंधित शासनाचा अधिकाऱ्याचं अभिनंदन करतो. परंतु ते राहिलेले जे पाचशे एकोणीस कुटुंब आहेत त्यांचेसुद्धा पैसे तातडीने त्यांच्या खात्यावर चौकशी करून जमा करा, अन्यथा ह्याचे तुम्हाला परिणाम भोगावे लागतील.